Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बहीण भावाच्या प्रेमाचे प्रतीक असणाऱ्या पवित्र अशा रक्षाबंधनाच्या सणानिमित्त अनाथ मुलींनी राज्यपालांच्या हातावर राखी बांधली आहे. पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांच्या लेकींच्या हस्ते राखी बांधून घेत नवनियुक्त राज्यपालांनी अनाथ मुलींशी भावकीचं नातं जोडलं आहे. भावनिक आणि आत्मिक समाधान देणारे आणि जिव्हाळ्याचे नाते निर्माण करण्याचा हा प्रसंग पाहून राजभवनातील सर्वांचे चेहरे भावूक झालेले पाहायला मिळाले. अनाथांची माई पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांच्या पुणे जिल्ह्यातील ममता बाल सदन बालगृह कुंभार वळण येथील अनाथ मुलींसोबत सोमवारी नवनियुक्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी मुंबईतील राजभवनात आपला रक्षाबंधन सण साजरा केला. बहीण भावाच्या प्रेमाचे प्रतीक असणाऱ्या पवित्र अशा रक्षाबंधनाच्या सणानिमित्त अनाथ मुलींनी राज्यपालांच्या हातावर देशभक्तीचा संदेश देणारी राखी बांधली. या राख्या अनाथ मुलींनी स्वतः तयार केल्या आहेत. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचे बंधन. या दिवशी बहीण भावाच्या हातावर राखी बांधून भावाचे हृदय प्रेमाने जिंकून घेणे. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस किंवा संयमाचा संयोग होय. जगातील सर्व नात्यांमध्ये भाऊ बहिणीचे प्रेम निस्वार्थी आणि पवित्र असते. रक्षाबंधनाचा सण म्हणजे दृष्टी परिवर्तनाचा सण होय. बहिणीने हातावर राखी बांधताच भावाची दृष्टी बदलते. राखी बांधणाऱ्या बहिणीकडे तो विकृत नजरेने पाहत नाही. बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण रक्षाबंधन सर्वत्र उत्साहात साजरा होत असतानाच सिंधुताई सपकाळ यांच्या अनाथ मुलींच्या आश्रमातील मुलींना राज्यपाल यांच्या रूपाने भाऊ मिळतो आहे. मुलींनो, मी तुमचा भाऊ आहे, आपल्या पाठीशी उभा राहील आणि आपल्या अडचणींना मदत करीत सदैव तत्पर राहील, अशा प्रकारची ग्वाही राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी दिली. रक्षाबंधन कार्यक्रमानिमित्त उपस्थित झालेल्या अनाथ मुलींशी त्यांनी मनमोकळेपणाने संवाद साधून प्रत्येक मुलीची आस्थेने विचारपूस केली. संस्थेला भेट देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. यावेळी माईंच्या लेकी कुमारी जान्हवी, कुमारी साक्षी, कुमारी अनिता, कुमारी वेदिका, अधीक्षिका स्मिता पानसरे, सुजाता गायकवाड, ट्रस्टी प्रसन्न गायकवाड, जनसंपर्क अधिकारी मुकेश चौधरी आदी उपस्थित होते. यावेळी राजभवनातील सर्व अधिकारी कर्मचारी मंडळींना मुलींनी राख्या बांधल्या. आम्ही माईंना भेटू शकलो नाही, पण माईंच्या लेकींनी आम्हाला राखी बांधली, ही आमच्यासाठी समाधानाची गोष्ट आहे, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांनी अनाथांच्या आयुष्यातील अडथळे आणि अडचणींवर मात केली. माईंनी सांभाळलेल्या आश्रमातील अनाथ मुलींसोबत रक्षाबंधन सण साजरा करताना मला आनंद होत आहे. आज मी समाधानी आहे. या मुलींना जीवनात यशस्वी होण्यासाठी सरकार सुरक्षित वातावरण देईल.
सणांचे सौंदर्य आणि सारं हे एकत्र साजरे करण्यातच दडले आहे. मुलींनी प्रेम आणि बंधुभावाचे बंध करावे. ममता बाल सदन अनाथ आश्रमातील मुलींनी केलेल्या प्रभावी कामगिरीचेही मला कौतुक वाटते. भविष्यात तुम्हाला शिक्षणाबाबत कुठलीही मदत लागली तर मला हक्काने सांगा, मी तुमच्या सोबत आहे. तुम्हाला उज्ज्वल भविष्यासाठी सर्व प्रयत्नांमध्ये यश मिळावं यासाठी माझ्याकडून शुभेच्छा, अशा शब्दात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी मुलींशी मनमोकळेपणाने संवाद साधला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जीवन कड, सासवड.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.